नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार, बोला.
सर, आजपासून पुढील सात ते दहा दिवसाचा पावसाचा अंदाज कसा आहे आणि कुठे पाऊस राहण्याची शक्यता दाट आहे?
आजची चोवीस तारीख सुद्धा झडीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे आणि दिवसा काही ठिकाणी काळेकुट्ट आभाळ आणि सटकारे बिटकारे प्रामुख्याने येत राहतील सर्व जिल्ह्यांमध्ये सर्व ठिकाणी.
हो.
आणि जसा जसा दिवस मावळेल आजच्या तारखेला आणि दिवस मावळता काही ठिकाणी तर काही ठिकाणी संध्याकाळच्या मध्यरात्रीपर्यंत सुद्धा जोरदार पावसाच्या फळ्याचे फळ्या निघणार आहेत.
हो हो.
आणि चोवीस तारखेसारखी आणखीन उद्याची पंचवीस तारीख सुद्धा आहे.
हां.
आणि विशेष म्हणजे आपण सातत्यानं रेकॉर्डिंगच्या माध्यमातून ज्या ज्या गोष्टी शेतकऱ्यांना सांगतोय त्या त्या गोष्टी शेतकरी मला वाटतं अर्धवट ऐकतोय की काय, कारण की कमेंटसुद्धा मी पाहतोय.
हो. हो.
तर पूर्ण माहिती ऐकत चला, कारण की मान्सून संदर्भात प्रश्न विचारले जातात. मान्सून चक्रीवादळासोबत चक्रीवादळामुळेच मान मान्सून क्रिएटिव्हिटी फास्ट आली आणि कमीसुद्धा मंदावली आणि मान्सूनमुळे चक्रीवादळ निर्माण झालेले, ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला माहिती आहे.
हो, बरोबर आहे सर. हो हो.
मान्सून जाता वेळेस चक्रीवादळासोबतच जातो आणि येताना सुद्धा चक्रीवादळ किंवा असे अनुसूचित प्रकार घडूनच येतोय.
हो.
आपण मान्सून संदर्भात शेतकऱ्यांना सगळ्यात मोठा म्हणजे प्रश्न आहे, पाऊस तर रोजच आहे, त्याचे ऐकू ऐकू त्यांना कंटाळा आलेला आहे माझ्या दृष्टिकोनातून.
हो हो हो. हो.
पण जाईल कधी ह्या प्रश्नावरती आपण बोलणार आहोत. विभागानुसार हे देखील गोष्टी वेगवेगळ्या पद्धतीनं आहेत.
हो.
तत्पूर्वी आजची चोवीस तारखेची कम जी कंडिशन आहे ती आज मराठवाड्यातल्या सर्व जिल्ह्यांना टप्प्यानुसार काही ठिकाणी दुपारच्या वेळेला सटकारीत, काही ठिकाणी दुपार दिवस मावळतीला उंच उंच आभाळाच्या मोठ्या मोठ्या फळ्या देखील निघतील आणि मराठवाड्यामध्ये पूर्वेकडनं आभाळ निघेल आणि ते ढग वरती जाण्याचा प्रयत्न करतील.
हं, हं. हां.
तर हे झालं मराठवाड्याचं. विदर्भामध्ये सुद्धा अकोला असेल, अमरावती असेल, ह्या भागांना सुद्धा काही ठिकाणी गर्जनेचे प्रकार ह्या एक दोन दिवसात देखील पाहायला मिळतील आणि आजही चान्सेस आहेत. वातावरणामध्ये जरी गारवा असला तरी पाण्याच्या थेंबाची जी जाडी आहे ढगांच्या बाष्पकणांच्या जाडीमुळे थोडी वाढणार देखील आहे.
हो.
याकडे फोकस करून आपल्याला दुर्लक्ष करता येणार नाही.
हो.
आज विदर्भातही सर्व जिल्ह्यांना अकोला, अमरावती, हिंगणघाट, वर्धा, चंद्रपूर, गोंदिया या भागांना पाऊस आहेच.
हां.
मराठवाड्यात सुद्धा आज सर्वदूर पावसाची नोंद होणार आहे संध्याकाळच्या वेळेला, काही ठिकाणी दुपारच्या वेळेला.
हां.
तर पश्चिम महाराष्ट्राला ज्यामध्ये तीन भाग येतात बघा दक्षिण महाराष्ट्राचे, एक आहे सांगली सोलापूरचा कोपरा आणि साताऱ्याचा भाग, सांगलीचा एरिया, पुण्याचा एरिया, याला तीन ते चार दिवस पाऊस उघडणारच नाही आहे. झडीसारखं वातावरण आणि काही ठिकाणी ठोकर पाण्याचा थेंब ढगांच्या मोठ्या जाडीमुळे, अल्ट्रासेरसमुळे आणि सेक्टोकोलंबसमुळे बनणारच आहे.
हो हो.
आणि जे काही मध्य महाराष्ट्रामध्ये काही मराठवाड्याच्या भागांमध्ये काही जिल्हे येतात, बीड असेल, धाराशिव असेल, अहिल्यादेवीनगर परिसर पश्चिम महाराष्ट्राचा हा भाग आहे, छत्रपती संभाजीनगर असेल, भोकरदन, जाफराबाद इकडे परळी जे काही परिसर असेल लातूरसह मराठवाड्यातल्या ह्या सुद्धा भागांना आणि दक्षिण मरा मध्य महाराष्ट्रातल्या ह्या सुद्धा भागांना आजही जोरदार पाऊस होणार आहे.
हं. हो.
आता कदरून गेलेला शेतकरी आणि पावसाने मशागत न होऊन दिल्यामुळे बेचैन असलेला शेतकरी, एकीकडे थोडीफार प्रमाणात लागवड करत असलेला शेतकरी, ह्या तिना तिघांचे सुद्धा एकत्रीकरण बघितलं आपण तर लागवड करणारा शेतकरी आपण पाहिलं विश्लेषण केलं की परतीच्या पावसामध्ये हा घटू शकतो, पण मशागत राहिलेल्या शेतकऱ्यांनी अजिबात चिंता करू नका.
हो.
पाऊस हा काय लगातार महिन्याभर राहणार नाही आहे.
हां, हां.
अवघ्या चार दिवसाचा प्रश्न आहे आणि सातत्यानं एक प्रेशर आहे शेतकऱ्यांच्या मेंदूवरती की हा नाही उघडला तर मी मागे राहतो काय, गवताने रान परत येईल का, किंवा जर ठीक आहे उघडला तरी आमचं रान पाणी धरते मग त्याची वापसा कधी होईल. तर त्याची लंबी लेंथ आहे तीस तारखेपासून चक्क तो बारा तेरा तारखेपर्यंत आपला जो जोर आहे तो ओसरता घेणार आहे.
हो.
कदाचित मान्सूनच्या सुद्धा मोठ्याच्या मोठ्या बातम्या आपल्याला सोशल मीडियावरती पाहायला मिळतील, ऐकायला मिळतील, पण मान्सून कोकण किनारपट्टीपर्यंतच मर्यादित रमणार आहे आणि त्यानंतर त्याचे काळेभोर ढगसुद्धा महाराष्ट्रात येतील, थोडेफार बरसतील, पण ह्या पावसा एवढे बरसणार नाही.
हो. हां, हां. हां. हं. हं, हं.
याची व्याप्ती ऐंशी टक्के पार आहे आणि त्याची व्याप्ती फक्त पंधरा ते वीस टक्के आहे.
हां.
त्यामुळे सगळीकडे वापसा होऊन पेरण्या सुरळीत चालतील.
हां.
आता सगळ्यात मेन विषय आणि पॉईंट, मग पेरण्या इतका जर लांब पाऊस असेल, कारण की काही शेतकरी आता पेरून बसलाय किंवा काही शेतकऱ्यांचा लांब पाऊस उघड्या उघड्या लावायच्या बाबतीत तयार आहे, मग याला पेरणी कधी करायची?
हो.
पुढचा जर पाऊस आणखीन लांबला पंधरा दिवसासाठी तर मग आमचं पीक पावसामुळे आता लावलं तर ते सुरक्षितपणे उगेल, नंतर लावलं तर पाणी नाही भेटलं तर कसं होईल? दोन अवस्थेमध्ये असा शेतकरी, आणि हा सगळ्यात मोठा किचकट प्रश्न आहे. तर मित्रांनो, प्रत्येक पंधरा दिवसाला एक डिप्रेशन बनतंय, त्या डिप्रेशनमध्ये अकरा बारा तारखेचा पाऊस तुम्हाला बरसेल, त्यावेळेस तुमच्या पेरण्या देखील झालेल्या असेल किंवा करायच्या असेल तर त्या पेरण्याला तुम्हाला तो पाऊस कामी येईल.
हो. हां. आणि सर, एक शेतकऱ्यांचा प्रश्न होता, सध्याच्या हवामानात पेरणी करावी का थोडं थांबावे?
सध्याच्या हंगामात पेरणी आपल्या रिस्कवर करायची आहे, कारण की मी तुम्हाला विश्लेषण अशा पद्धतीने केलं आहे की परतीच्या पावसात आपलं पीक घटेल का हा विचार करून करा, कारण की बऱ्याच शेतकऱ्यांची नदी नाले नदी नाल्याच्या काठाला शेत आहे, बऱ्याच जणांच्या ठिकाणी परतीचा पाऊस खूपच बरसतोय.
हां.
या अगोदर सुद्धा मागच्या कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा पाऊस चांगला होता तर पिकं सडलेली शेतकऱ्यांनी पाहिली आहेत.
हो.
अशा शेतकऱ्यांनी मला वाटतं दहा वेळेस विचार करून पेरणी करायची. पाऊस आहे पुढे, पेरणी होणार आहेत पुढे, मग चार आठ दिवसांनी किंवा चार आठ दिवसांनी अगोदर पेरून कुठला आपण तीर मारणार नाही तर त्यामुळे थोडा विचार करून पेरणी करा, असा माझा वैयक्तिक शेतकरी असल्यामुळे सल्ला आहे.
हां, हां. आणि सर, हा हा पाऊस किती दिवस टिकेल अंदाजे?
हां, आणि शेतकऱ्यांना हा जो आता सध्या मान्सून पूर्व आणि मान्सून मिक्स असलेला जो पाऊस आहे हा अजून चार ते पाच दिवस आहे.
हो. हं, हं, हं. चार ते पाच दिवस.
हो, आणि आजही बऱ्याच ठिकाणी भाग बदलत मुसळधार सरींची शक्यता आहे, तर काही ठिकाणी वा थोडं वारं पण याच्यामध्ये राहू शकतं, अशी कंडिशन आहे.
आणि सर, विजाचा कडकडाट होईल का या पावसामध्ये?
विजाचा कडकडाट हा या आजच्या ठिकाणी आज वाशिमच्या काही भागांमध्ये, नांदेडच्या काही भागांमध्ये तो विजांचा कडकडाट पाहायला मिळेल, पण एवढाही नाही आहे. गरमी असल्यावर विजा आणि गारी ह्या दोन्ही प्रकार घडतात, गरमी नसल्यामुळे हे प्रकार घडणं शक्य नाहीत.
आणि सर, पाऊस पुढे नियमित असेल का खंडित स्वरूपाचा असेल?
पुढे जो घडणार आहे तीसच्या पुढे एकतीसपासून, तर ते नियमित स्वरूपामध्ये नाही आहे, तो खंडित स्वरूपामध्ये आहे.
हं.
आणि डिप्रेशन ज्यावेळेस आता हे जे डिप्रेशन बनलं, हे जे लो प्रेशर बनलं आहे, हे चक्रीवादळ घेऊन चाललं आहे.
हो.
त्यामुळे मान्सून जरी आला तो कोरडा बी येण्याचे चान्सेस आहेत किंवा तो रमण्याचे चान्सेस आहेत. त्याबद्दल आपण स सविस्तर माहिती दिली आणि शेतकऱ्यांना सुद्धा माहिती आहे की जूनमध्ये पाऊस काही ना काही ते पेरल्यानंतर उघडतोच, हे दरवर्षी नित्यप्रमाणे चालत आलेलं आहे. त्यामुळे त्यांनाही कळतं ह्या गोष्टीला थोडं कसं सामोरं जायचं आहे आपल्याला. त्या पेरणीसाठी वेळ मिळणार आहे, सगळ्या गोष्टी होणार आहे, त्याचा पूर्ण विचार करून आपला पेरणीचा निर्णय घ्यायचा आहे.
आणि सर दररोजची अपडेट कुठे व कशी मिळावी तुमची?
तुमच्या चॅनल तर रेग्युलर आपण अपडेट देत असतो.
हो.
फक्त काय करायचं, चला जी माहिती दिली असते ती शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करायचा आणि तोडकर हवामान अंदाजचं जे आपलं पेज आहे त्या पेजवरती देखील आपण तिथे माहिती देण्याचा प्रयत्न करतो.
हो. हो हो. ओके ओके धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
चालेल, नक्कीच नक्कीच.